सेलू शहरात इस्लाम धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त सोमवार सोळा सप्टेंबर रोजी सेलू शहरातील सेलू मुस्लिम एकता मंच व मुस्लिम समाज बांधवाच्या वतीने सेलू उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांना तसेच सेलू शहरातील रेल्वे स्थानक, बस स्थानक, मोंढा, क्रांती चौक, आठवडी बाजारसह इतर ठिकाणी फळे वाटप करण्यात आले. यावेळी शेख रईस खासमी उर्फ खाजा मौलाना, शेख रफिकभाई खन्ना, सय्यद नियाजभाई, पत्रकार अब्रार बेग, गौसलालाभाई, शेख आजिमभाई गुत्तेदार, पठाण लालू खान, शेख मुख्तार, शेख इस्माईल भाई मियाँ, बदरुद्दीन अन्सारी, शेख राजू, शेख नफीस, वाहेद पठाण, शेख असद गुत्तेदार, अशोक थोरात, शेख शेरू बेलदार, शेख अजहर, मुशरफ पठाण, गौतम वंजारेसह सेलू शहरातील मुस्लिम समाज बांधव व त्यांचे सहकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.